सातारा जिल्ह्यातल्या सह्याद्रीच्या कुशीत फुलांच्या रंगीबेरंगी समुद्रात न्हालेलं एक आश्चर्य, ते म्हणजे कास पठार, ज्याला महाराष्ट्राची व्हॅली ऑफ फ्लॉवर्स असंही म्हणतात, जिथे सौंदर्य आणि रहस्य यांचा सामना होतो. फुलांनी नटलेलं पण कित्येक राजकथा सांभाळून ठेवणारं एक अनोखं स्थान म्हणजेच कास पठार. निसर्गाच्या गालिच्यात एक रहस्य दडलेलं आहे, ज्याचं उत्तर शोधायला आम्ही निघालो आहोत साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटरवर असलेल्या कास पठार या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मी राजरत्न बडेकर, FACTWITHRB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कास पठारावरील फुलांची आणि येथील निसर्गाची काही रहस्य आजही अनुत्तरित आहेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे संपूर्ण पठार अठराशे हेक्टरमध्ये पसरलेलं आहे. या भागात दरवर्षी दोन हजार मिलीमीटर इतका पाऊस पडतो. हे पठार समुद्र सपाटीपासून बाराशे मीटर उंचीवर आहे. हा एका जुन्या ज्वालामुखीचा भाग असल्याचं मानलं जातं. ज्वालामुखी खालील खडकामुळे आणि अतिशय पातळ मातीच्या थरामुळे इथे खास रानफुलांचा बहर येतो.
त्याला जरतारी बोलतात.
ओके.
काय ह्याच्यावर जसा सूर्यप्रकाश पडेल तसं ही आपली जर कशी आपली साडीला वगैरे अशी जर असते तसं हे असं चककत राहतं, म्हणून ह्याचं नाव जरतारी दिलं.
जरतारी.
आणि असा त्याचा वेल असतो, हे पूर्ण वेलाला असतं. त्याला जांभळी मंजेरी म्हणतात. काय हा एक तुळशीचा प्रकार आहे. जशी आपली तुळस असते त्याप्रमाणे ह्याचा हा प्रकार आहे. त्याला जांभळी मंजेरी म्हणतात. ह्याला गेंद किंवा धनगराचा फेटा बोलतात. हे बघा, ह्या प्रमाणात हे असं गोल असतं. हा जसा धनगराचा फेटा आहे तसं हे फुल गोल आहे. पण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यावरती सूर्यप्रकाश पडला की एकदम असं सफेद दिसतं. आता ह्याच्यावरती पाऊस पडल्यामुळं त्याच्यात पाणी साचलंय, त्यामुळे हे जरा ब्लॅक दिसतंय. पण ज्या वेळेला धूप असेल, ऊन असेल, ते एकदम पूर्ण तुम्हाला सफेद आणि चकचकलेलं दिसतं. म्हणून ह्याला धनगराचा फेटा किंवा गेंद बोलतात असं.
पठारावरील या विस्तीर्ण फुलांच्या स्तरामुळे या पठाराची नैसर्गिकता आणि सौंदर्य विशेष आहे.
त्याला कावळा बी म्हणतात. हे स्मिथिया प्रजाती आहे. त्याला दोन नाव आहेत आणि आमच्या इकडे ह्याला बरका म्हणतात. हे बारा वाजता आता खुलायला सुरुवात होईल, पाच वाजता परत या पाकळ्या बंद होतात. याला सीतेची आसव बोलतात. ज्या वेळेला रावणानं सीतेला नेली त्यावेळेला ती रडायला लागली. रडायला लागल्याच्या नंतर तिचे जे अश्रू जे असतात ते खाली पडले. खाली पडले ते ह्या फुलावरती पडले, ते हा सफेद टिपका तसाच राहिला, त्यामुळे त्याला नाव सीतेचे आसवे म्हणून दिले. याला तारागुच्छ किंवा रानजिरा बोलतात. हे सुकल्याच्या नंतर ह्याचं जे बी आहे ते एकदम जिऱ्यागत आहे, त्याला रानजिरा, पण आपण यूज करू शकत नाही. काय त्याला हे असं रानजिरा बोलतात बघा.
कास पठारावर कास नावाचे झाड पूर्वी मोठ्या प्रमाणात आढळायचे. या झाडांच्या पानांना कापल्यानंतर दुधासारखा पांढरा रस बाहेर पडतो.
त्यामुळे याला कास असे म्हणले जाते. पठाराच्या आजूबाजूला जंगलात ही झाडं असल्यामुळे संपूर्ण भागाला कास पठार असे म्हणू लागले. पण जुनी कागदपत्र व ताम्रपटांमध्ये या भागाचा उल्लेख कासगाव किंवा कासाई देवी असा आढळतो. पावसाळा संपत असताना ऑगस्ट पासून ते ऑक्टोबर पर्यंत इथे विविध रंगांची फुले नजरेस येतात. कास पठाराला बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट मानलं जातं, कारण इथे साडेआठशेहून अधिक वनस्पतींच्या जाती आढळतात. यातील अनेक जाती ज्या स्थानिक एंडेमिक आहेत, म्हणजेच त्या फक्त आपल्याला इथेच आढळतात.
या पठारावरील अनेक दुर्मिळ आणि जगभर प्रसिद्ध वनस्पतींचा समावेश होतो. काही फुले दरवर्षी उगवतात तर काही फुले सात वर्षांनी एकदाच फुलतात. इथल्या मातीला लागलेला प्रत्येक थेंब निसर्गाला एक नवी उमेद देतो आणि मग उगवतात या असंख्य फुलांच्या जाती. यापैकी अनेक फुलं जगातल्या दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी सापडत नाहीत. फक्त फुलंच नाही तर इथली फुलपाखरं, पक्षी, बेडूक, छोटे छोटे कीटक सगळे मिळून इथल्या जीवनचक्राची सुंदर कहाणी विणतात. त्यामुळे कास पठाराला फुलांचं व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हटलं जातं.
कास पठार हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातलं एक नैसर्गिक वैभव आहे. याला केवळ सौंदर्यामुळेच नव्हे, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय महत्वामुळेही जागतिक मान्यता मिळाली आहे. पावसाळ्यानंतर हे पठार रंगीबेरंगी फुलांनी बहरून जातं. अशा असंख्य रंगांची ही उधळण केवळ काही आठवड्यांची जादूच आहे. या पठारावरील फुलांवर फुलपाखरं, मधमाशा, कीटक यांचं आयुष्य अवलंबून असतं. त्यामुळे हे पठार जैवसाखळीतील एक महत्त्वाचा दुवा आहे. पठारावरच्या या गवताळ प्रदेशामुळे या मातीची धूप कमी होते आणि ही माती भूजलासाठी समृद्ध ठरते.
कास परिसरातील गावकरी येथील औषधी वनस्पती आणि निसर्गाशी जोडलेली परंपरा पिढ्यानपिढ्या जपत आले आहेत. कास पठारावरील काही फुलांना धार्मिक आणि औषधी महत्त्व आहे. गावकरी या फुलांना देवतांचे प्रतीक मानतात. महाविद्यालये, संशोधक यांच्यासाठी कास हा अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे भावी पिढ्यांना निसर्ग जपण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे हजारो पर्यटक कासला भेट देतात. कास पठाराच्या दक्षिणेला हा आहे कास तलाव.
साताऱ्याच्या हजारो लोकांना पाणी पुरवठा करणारा हा तलाव म्हणजे सातारकरांच्या जीवनाची शिदोरीच आहे.
हा कास तलाव सन अठराशे पंच्याहत्तर मध्ये ब्रिटिशांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. त्या काळात सातारा शहर आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा व्हावा म्हणून हा तलाव निर्माण केला गेला. पठाराच्या दक्षिणेला घनदाट जंगलाच्या कुशीत हा तलाव आहे. आजही सातारा शहर आणि आसपासच्या भागाला पिण्याचं पाणी याच तलावातून मिळतं. हा तलाव हजारो लोकांच्या जीवनाचा आधारच आहे.
कास पठाराच्या नैसर्गिक परिसरात आढळणारा हा स्टेप वॉटरफॉल त्या भागातील सौंदर्य आणि पर्यावरणीय वैविध्य वाढवणारा महत्त्वाचा भाग मानला जातो.
कास पठाराजवळील स्टेप वॉटरफॉल म्हणजे अनेक थरांवरून पाण्याचा प्रवाह होणारा धबधबा. हा धबधबा निसर्गरम्य परिसरात असून निसर्ग निरीक्षणासाठी लोकप्रिय आहे. या वॉटरफॉलमुळे कास पठाराचे सौंदर्य अजून उंचावते.
आजूबाजूला घनदाट जंगल, डोंगर आणि धुक्यांच्या चादरीत लपलेलं हे सौंदर्य जणू एखादं स्वप्नच. कास पठार म्हणजे निसर्गाने दिलेला एक अनमोल खजिना, ज्यात फिरताना आपल्याला त्याच्या संवर्धनाची जाणीव मात्र जपावी लागेल. फुलांच्या रंगीबेरंगी दुनियेत या फुलांचा संगम पाहताना आपण निसर्गाचा आदर करायला विसरू नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. जर तुम्हाला निसर्ग आणि निसर्गाचे सुंदर रूप पाहायचे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.